सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पश्चिम बंगालमध्ये पंचवीस हजार शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द कर केलेल्या आहेत आणि असे आदेश सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यामुळे ते नेमकं प्रकरण काय आहे, ते प्रकरण नेमकं काय आहे, ते प्रकरण जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असेल, शेवटपर्यंत बघा. आता हा विषय का महत्त्वाचा आहे, त्याचं कारण असं आहे की सद्यस्थितीमध्ये आपली महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पेशा क्षेत्रातल्या तेरा शिक्षक पदभरती आणि इतर सतरा संवर्गाची पदभरती ही सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. आणि त्यामुळे आज मला बऱ्याचशा अभियोग्यताधारक असतील किंवा इतर पदांच्या बाबतीमध्ये काहींचे मेसेज आले की सर, जर सुप्रीम कोर्टाने असा काही निर्णय दिला आपल्या या पेसा केसच्या बाबतीमध्ये तर आमचं पुढे काय होणार वगैरे, तर याच्यावरती या दोघांची सांगड काय आहे का किंवा या केसच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती देईन. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता हे मॅटर काय आहे, तर दोन हजार सोळा साली पश्चिम बंगाल सरकारने म्हणजे मम तिथे ज्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, त्यांच्या सरकारने पंचवीस हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती सुरू केली आणि त्यामध्ये ती पदभरती सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी अशा पद्धतीने मुद्दा पुढे आला, शासनाने जी पदभरती केलेली आहे म्हणजे ही पदभरती मुळात एस एस सी जी स्टेट लेवलला कमिटी असते त्यांच्यामार्फत ही पदभरती झाली होती आणि त्यामध्ये अपहार झाला, पैशांची घोडदौड झाली, खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला या भरतीमध्ये, अशा पद्धतीचा आरोप केला गेला आणि ते मॅटर कोलकाता हायकोर्टमध्ये पोचलं आणि कोलकाता हायकोर्टमध्ये पोचल्यानंतर त्या ठिकाणी कोलकाता हायकोर्टाने निर्णय दिला आणि त्यामध्ये अशा पद्धतीने पुढे ही गोष्ट आली. हायकोर्ट कोलकाता हायकोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्टने असा निर्णय दिला की बाबा या प्रकरणावरती सी बी I हे प्रक सी बी आयकडे वर्ग करण्यात यावं, वर्ग केलं गेलं म्हणजे त्या त्या ठिकाणी यामध्ये कुठले आरोप लागले तर या भरतीमध्ये पारदर्शकता नव्हती. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने टी ई टी गैरप्रकार झाला आणि त्यामध्ये ओ एम आर सीट बदलल्या गेल्या, ओ एम आर सीटमध्ये कमी मार्क होते ते वाढवले गेले, तसाच प्रकार त्या ठिकाणी सुद्धा झाला की ओ एम आर सीट कोऱ्या ठेवल्या आणि नंतर मार्क वाढले, म्हणजे मार्क वाढल्यानंतर रँकिंग वाढली आणि जे खऱ्या प्रमाणामध्ये जे भरती प्रक्रियेमध्ये सामील झाले होते, परीक्षा दिली होती, तर अशा मुलांवरती त्या प्रकारे अन्याय झाला होता आणि म्हणून ओ एम आर सीटमध्ये गडबडी दिली होती, पैशाची मोठी अफरातफर झाली होती आणि हा मोठा घोटाळा हाय कोलकाता हायकोर्टमध्ये पोचला आणि हायकोर्टाने निर्णय दिला, सी बी I चौकशी नेमली गेली आणि सी बी I चौकशी नेमल्यानंतर मागे आपल्या एक न्यूज आली होती की कोलकाता सरकारमधील म्हणजे ममता बॅनर्जीच्या सरकारमधील शिक्षण मंत्र्यांच्या घरावरती रेड पडली सीबीआयची आणि सीबीआयच्या रेडमध्ये त्यांच्या घरी अशा कोऱ्या M R O M R sheet पकडल्या गेल्या आणि तिथे मोठ्या प्रमाणात करोडो रुपये त्या ठिकाणी बरामद झाले सीबीआयला. आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये डीपमध्ये जाण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी सीबीआयने तपास सुरू केला आणि बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला दिल कोलकाता हायकोर्टने ती जी भरती प्रक्रिया होती ती भरती प्रक्रिया रद्दचा निर्णय दिला होता. आणि मग तेथील जे उमेदवार होते म्हणजे दोन हजार सोळाला लागलेले जे शिक्षक होते ते शिक्षक प्लस राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली त्यांनी. आणि सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं की सुप्रीम कोर्टाने स्टे देण्यासाठी तत्पुरता तात्पुरता नकार दिला आणि तात्पुरता नकार दिल्यानंतर दोन हजार सोळा पासून तर आता दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ते शिक्षक त्या पदावर काम करत होते. आणि आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की त्यामध्ये पारदर्शकता नव्हती, त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला. सुप्रीम कोर्टाला त्या ठिकाणी एक सिच्युएशन समोर आली की यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये ही जी परीक्षा झाली किंवा हे जे त्या ठिकाणी रॅकेट होतं ते रॅकेट किती उमेदवारांपर्यंत पोहोचलं इथपर्यंत सुप्रीम कोर्ट पोहोचू शकत नव्हतं. म्हणून त्या ठिकाणी काय केलं की दिव्यांग उमेदवारांना सोडून इतर ज्या नियुक्त्या केल्या गेल्या होत्या त्या सगळ्या सुप्रीम कोर्टाने रद्द करायला लावल्या. पण त्या उमेदवारांना मिळालेलं जे मानधन आहे, जे वेतन आहे ते वेतन त्या ठिकाणी रिव्हर्स करायला लावलं नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये फक्त दिव्यांग उमेदवार जे होते त्यांना राहत दिली गेली मानवतेच्या दृष्टिकोनातून, बाकी सगळ्या उमेदवारांना सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी काढायला लावलं. चोवीस हजार सहाशे चाळीस पदभरतीची जाहिरात होती आणि पंचवीस हजार सातशे त्रेपन्न लोक सिलेक्ट झाले होते. हे तर सिम्पली होतं की ह्याच्यामध्ये जेवढा पैसा ओरबडता येईल तेवढ्या पद्धतीने या ठिकाणी मोठा पैशाचा अपव्यवहार व्यवहार केला गेला. आता ते जे कोणी आजपर्यंत काम करत असलेले शिक्षक म्हणजे दोन हजार सोळाला जॉईन झालेले शिक्षक दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्ट म्हणते की त्यांना घरी ठेवा किंवा ही भरती प्रक्रिया रद्द करा अशा पद्धतीचा निर्णय दिल्यानंतर मग आता तेथील जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये दोन मतंतर आहेत की ज्या उमेदवारांनी यामध्ये गडबडी केलेली आहे सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना मात्र सगळीच भरती प्रक्रिया रद्द करायला लावली आणि उर्वरित आम आमच्यासारखे प्रामाणिक जे उमेदवार आहेत त्यांना मात्र त्याच्यामध्ये ओढलं गेलं. तर कुठेतरी हा सुप्रीम कोर्टाने दिलेला आमच्यावरती निर्णय जो आहे तो अन्यायकारक आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. ठीक आहे की दोन जजेसच्या बेंच पुढे ही सुनावणी झाली, दोन जजेसच्या बेंचने हा निर्णय दिला, पुन्हा त्या उमेदवारांना संधी आहे, जे प्रामाणिक उमेदवार आहेत त्यांना संधी आहे की ते मोठ्या बेंचची मागणी करू शकतात. पण पूर्ण भरती प्रक्रियाच ही रद्द केली गेली आणि भरती प्रक्रिया रद्द केली गेली आणि त्यामध्ये असा निर्णय दिला की ही भरती प्रक्रिया पूर्ण रद्द करा आणि पुन्हा तीन महिन्यामध्ये त्या ठिकाणी भरती प्रक्रिया करा आणि खऱ्या उमेदवारांना जे काही त्याच्यामध्ये होतील त्यांना ती संधी द्या. म्हणजे हा ममता बॅनर्जी सरकारला खूप मोठा चपराक आहे. आणि आता ही भरती प्रक्रिया तत्वतः रद्द झाली, तीन महिन्यामध्ये हे सगळं प्रकरण ही ही भरती पुन्हा होईल. आता यामध्ये मला जे काही अनुसूचित जमातीच्या उमेदवाराने विचारलेला प्रश्न आहे त्याच्याशी हे रिलेटेड प्रकरण आहे का, तर हे रिलेटेड प्रकरण नाही. म्हणजे पश्चिम बंगालचं जे प्रकरण आहे ते भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झाला, तेथील व्यवस्थेने हे प्रकरण पुढे आणलं, भ्रष्टाचार झाला आणि म्हणून ते सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं आणि सुप्रीम कोर्टाने रद्द केलं. आता महाराष्ट्रामधील जो शेड्यूल एरिया आहे तेरा जिल्ह्यांमध्ये, त्या शेड्यूल एरियातल्या तेरा जिल्ह्यांमध्ये माननीय राज्यपालांच्या अधिसूचने अन्वये एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागाच्या जी आर नुसार जी भरती प्रक्रिया सुरू झाली तेवीस चोवीस मध्ये, ती भरती प्रक्रियेला चॅलेंज करण्यापूर्वी त्यांनी जे वाडा वाडा पालघरमधील वाडा तालुका आहे त्या वाडा तालुक्यातले जे काही याचिकाकर्ते आहेत, सामाजिक विकास प्रबोधिनी संस्था, त्या संस्थेने हायकोर्टमध्ये चॅलेंज केलं. हायकोर्टमधून ते प्रकरण आता सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रलंबित आहे. तो मॅटर हा आहे की राज्यपालांनी दिलेलं रिझर्वेशन हे अन्यायकारक आहे, ते article fourteen, article fifteen and article सिक्स्टीनचं उल्लंघन करणार आहे आणि त्यामुळे त्यांनी दोन केसचा दाखला दिलाय की Chebrolu Leela Prasadarao versus Andhra Pradesh state and Soni Kumari case, त्यानंतर सत्यजित कुमार वर्सेस झारखंड सरकार, अशा दोन जजमेंट त्या ठिकाणी आहेत, त्यांचा आधार घेतला. आणि त्यानंतर इंदिरा सवानी केसचा जो एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला निकाल आला सुप्रीम कोर्टाच्या, त्या कोर्ट कोर्टाच्या निर्णयाचा आधार घेऊन ही केस त्यांनी पुढे आणलेली आहे. पण आता एकंदरीत हा मुद्दा आहे की पश्चिम बंगालमधलं शिक्षक भरतीचं प्रकरण वेगळं होतं आणि महाराष्ट्र सरकारचं जे पेशा क्षेत्रातल्या भरतीचं प्रकरण आहे ते राज्यपालांनी दिलेलं आरक्षणच बेकायदेशीर आहे असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या राज्यपालांनी दिलेल्या नोकऱ्यांमधल्या रिझर्वेशनमधून होणारी जी भरती आहे ती भरती प्रक्रिया आता सध्या तो कागद कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे हे सुप्रीम कोर्टाला ठरवावं लागेल आणि सुप्रीम कोर्टाने एकदा त्याच्यामध्ये डिसिजन घेतला की मग पुढे या ठिकाणी ते प्रकरण आपल्या ते जे जो काही निर्णय येईल तो त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. पण झारखंडमध्ये ज्या पद्धतीने केसचा निर्णय लागला त्या झारखंडच्या केसमध्ये सुद्धा अनुसूचित जमातीतले उमेदवार सुप्रीम कोर्टापर्यंत गेले होते. आणि सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय ज्या वेळेस आला त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने सुद्धा हाच निर्णय दिला होता की पुन्हा नव्याने भरती प्रक्रिया करा आणि नव्याने त्या ठिकाणी मेरिट लिस्ट लावा. तर एकंदरीत हा जो व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आहे की एकतर आपल्या केसचा आणि त्या केसचा काहीही संबंध नाही, कारण तो भ्रष्टाचाराचा भ्रष्टाचाराने बरबटलेली ती शिक्षक भरती होती आणि आपला मात्र सतरा संवर्गामधला आरक्षणाशी निगडीत असलेला विषय आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या आर्ग्युमेंट्स होतील आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट निर्णय घेण्याइतपत जाईल. त्यामुळे पुढे जाऊन सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेत आहे, म्हणजे कोर्ट आपल्या बाजूने निर्णय देत आहे, याचिकाकर्त्यांच्या बाजूने निर्णय देते की याचिकाकर्त्यांनी याचिका ज्या टाकलेल्या आहेत त्या फेटाळून लावते, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या माननीय सुप्रीम कोर्टासमोर आहेत. सुप्रीम कोर्ट जो काही निर्णय घेईल तो आपल्या सर्वांना मान्य असेल, किंबहुना सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट आहे. पण हे प्रकरण आणि आपलं प्रकरण हे दोन्हीही पार्ट वेगळे आहेत, त्यामुळे याच्यामध्ये अनुसूचित जमातीच्या उमेदवारांनी गोंधळून जायचं कारण नाही. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्या केसबाबत त्या ठिकाणी ॲफिडेव्हिट सादर केलंय. आता सोळा एप्रिलला त्या ठिकाणी सुनावणी आहे, बघूया, अजून तरी पुढे गेलेली नाहीये, पण सोळा तारखेला जर हेअरिंग झाली तर माननीय सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या द्यायच्या आहेत, त्यासाठी आम्हाला परवानगी द्या असं जे काही ॲफिडेव्हिट दिलंय त्याच्यावरती जर माननीय सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला आणि जर यस म्हटलं तर खूप जो पेच प्रसंग निर्माण झालेला आहे तो त्या ठिकाणी सोडवला जाईल असं एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. जोहार.